सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जे विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह बॅचेस यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघतात त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी बीकॉम सेकंड इयरला आहेत, कॉर्पोरेट अकाउंट आणि स्टॅटिस्टिक हे विषय त्यांना आहेत, अजून तुमची परीक्षा बाकी आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आहेत की सर बॅचेस दिसत नाही, तर चॅनलवरती काही जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ स्टॉप करण्यात आलेले आहेत, ते कम्युनिटी गाईडलाईननुसार ते व्हिडिओ स्टॉप आहेत, त्याच्यामुळे ते व्हिडिओ दिसत नाही. दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ बघायचे आहेत किंवा ज्यांना स्टॅटिस्टिक आणि अकाउंट विषयामध्ये अडचण असेल अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यामध्ये फक्त हजार रुपये ते पंधराशे रुपयेपर्यंत बॅचेस आपण लाईव्ह केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड बॅचेस जॉईन करायचे असेल त्यांनी नक्की हा ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही तिथून कोर्स घेऊ शकता. त्याच्यामध्ये कोणकोणते कोर्स आहेत, स्टॅटिस्टिक, कॉर्पोरेट अकाउंट आणि इन्कम टॅक्स, त्यासोबत फायनान्शियल अकाउंटिंग आणि ॲडव्हान्स अकाउंटिंगचे काही बीकॉम पार्ट वनचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण कोर्स आहेत आणि फायनल इयरचे आहेत. पण तुमची परीक्षा कधी आहे त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी बॅचेस जॉईन करू शकता. एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, वेळ अजून गेलेली नाही. स्टॅटिस्टिक हा फार महत्त्वाचा विषय आहे बीकॉम सेकंड इयरचा, त्याला स्टॅट म्हणतो आपण. इन्कम टॅक्स आणि अकाउंट हे जरी निघले तरी स्टॅट विषय तुमचं निघू शकत नाही, याला तुम्हाला अभ्यासच करावा लागते, प्रॅक्टिसच पाहिजे तरच तुमचा हा विषय निघू शकतो. त्यामुळे शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे, नक्की हा स्टॅटिस्टिकचा कोर्स घ्या जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये अडचण येणार नाही. ठीक आहे, थांबतोय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पाठवा. ठीक आहे, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.